नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. वस्ती भागामध्ये राहताना किंवा झोपडपट्टी भागात राहताना बऱ्याच लोकांना असं वाटतं की पैसा आला किंवा मी मोठं झालो की पहिले वस्ती भाग, झोपडपट्टी भाग सोडणार, चांगल्या ठिकाणी जाऊन राहणार. फार कमी लोक असे असतात की त्यांना वाटतं मी वस्तीतच राहणार, माझ्या लोकांसाठी काहीतरी प्रयत्न करणार आणि वस्ती कशी सुधारेल, जीवनमान कसे उंचावेल याचा प्रयत्न करत असतात. आज आपल्या स्टुडिओला असंच व्यक्तिमत्व आलेलं आहे, समृद्धीताई अरकल आणि गणेश भाऊ शेरला. भाऊ नमस्कार, ताई नमस्कार. ताई, दादा, तुमचं अल्पपरिचय आमच्या प्रेक्षकांना द्या.
नमस्कार, मी समृद्धी अरकल. माझं शिक्षण BBA झालंय. एकता सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून मी सामाजिक कार्य करते आणि ह्या वेळेस प्रभाग क्रमांक 21 मधून मी इच्छुक आहे.
नमस्कार, मी गणेश शेरला, भारतीय जनता पार्टीचा पर्वती मतदारसंघाचा उपाध्यक्ष आणि गेले 20 वर्ष झाले भाजपा झोपडपट्टी आघाडीच्या माध्यमातून वस्ती भागातली पुणे शहरातील अनेक झोपडपट्ट्यांमध्ये अनेक केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, महापालिकेची योजना तळागाळात पोहोचवणारा एक सामान्य कार्यकर्ता.
दादा, नुकतंच 2 दिवसामध्ये बीजेपी मध्यवर्ती कार्यालयामध्ये साधारणतः 4000 पेक्षा जास्त उमेदवारी अर्ज आलेत. तर तुम्हाला काय वाटतं, या गर्दीमध्ये पक्ष तुम्हाला संधी देईल का आणि का देईल हे पण सविस्तर सांगा.
मुळात अर्ज किती येऊन दे, पण जो प्रामाणिक काम करतो त्याचं काम झाकलं जाऊ नाही शकत.
हा,
मी तळागाळातला झोपडपट्टी भागात आणि गेले 20 वर्ष काम करतोय. भारतीय जनता पार्टीचे अनेक योजना त्या भागात पोहोचवल्या असतील, म्हणजे मोलकरीण कामगार असेल पासून ते मातृवंदन योजना असेल, अशा अनेक योजनांचा माझ्याकडे डाटाबेस आहे.
बरोबर,
आणि मी ज्या भागात काम करतो तो प्रभाग आता 21 क्रमांकाचा प्रभाग आहे. त्या प्रभागामध्ये 50 ते 60% झोपडपट्टी भाग आलेला आहे.
बर.
त्यामुळं भारतीय जनता पार्टी माझ्यासारख्या तळागाळात काम करणाऱ्या कार्यकर्त्याला, म्हणजे आमचं आंबेडकर नगर असेल, डायस प्रेमनगर असेल आणि इंद्रनगर वसाहत असेल, त्याच्यामध्ये मी प्रामुख्याने लहानाचा मोठा झालोय. त्याचप्रमाणे येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये मी माझ्या परिवारातील माझी भगिनी जी माझ्या संघ त्या यातना याचना भोगून इथपर्यंत आलेली आहे, अशा महिलेला मी पुढे गेलेलो आहे. आणि भारतीय जनता पक्षात काम करताना आम्ही यंदा मला 100% खात्री आहे की भारतीय जनता पक्ष आमच्या कुटुंबाला न्याय देईल.
दादा, तुमचा वस्ती भाग किंवा झोपडपट्टी भाग म्हटला की सर्वात जास्त चॅलेंजिंग भाग, तिथल्या समस्याच वेगळ्या असतात, तिथले प्रश्न मोठे असतात, ते सोडवता सोडवता नाकी नऊ येतं. मग तुम्ही हे सगळे प्रश्न सोडवता कसे आणि त्या सोडवताना तुम्हाला अडचण काय काय येतात?
प्रामुख्याने झोपडपट्टीत जे लोक राहतात, तुम्ही बघा 18 विश्व दारिद्र्यापैकी हे लोक सगळे असतात आणि सर्व जाती धर्माचा लोक त्या भागात राहतात आणि अनेक प्रश्न असतात, म्हणजे सकाळी उठण्यापासून पोटाची खळगी भरण्यापासून ते संध्याकाळी झोपण्यापर्यंत, तर अनेक यातना याचना बघून हे मुलं किंवा आम्ही तिथं जगलोय. त्यामुळं प्रामुख्याने यांचे प्रश्न असतात गटार, पाणी, आरोग्याची समस्या आणि वाहतुकीची व्यवस्था नसती, मुलांना सायकलवर जावं लागतं अनेक अडचणी घेत हे मुलं किंवा त्या भागातले नागरिक जगत असतात.
बरोबर.
त्यामुळं पुढच्या काळामध्ये मी ह्या प्रश्नाशी म्हणजे एकरूप झाले. माझा जन्म त्या भागात झाला असल्यामुळे प्रामुख्याने ह्या प्रश्नांची माझी आपुलकी आहे किंवा ह्या प्रश्नांचं मी उत्तर शोधू शकतो मी, कारण त्यांच्यामध्ये राहतोय. आणि गेले 20 वर्ष मी काम करताना मंडळाचं माध्यम असेल किंवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून किंवा पक्षाच्या माध्यमातून अनेक वेळा अनेक इतके गंभीर प्रश्न आले, पण त्यामुळे प्रत्येक प्रश्नाला उत्तर म्हणजे आमचे माधुरीताई मिसाळ. त्या भागामध्ये अनेक वेळा काम करताना त्या आमच्या माता भगिनी असल्यासारखे प्रत्येक प्रश्नाला एक मुलगा जसा आईकडे ओरडतो की बाबा ह्या प्रश्नाचं उत्तर काय, तर त्या आमच्या माधुरीताई नेहमी त्या आमच्या पाठीशी खंबीरपणे असतात. आणि अनेक प्रश्न असतील, म्हणजे माझ्या भागातला फ्लायओव्हरचा प्रश्न असेल किंवा माझ्या भागातला स्वारगेटचा प्रश्न, CCTV, अनेक प्रश्नांचं उत्तर माधुरीताई मिसाळ आहे. आणि गेले ह्या भागामध्ये काम करत असताना झोपडपट्टींचे यातना याचना आम्ही जवळनं पाहिलेले, त्यामुळं माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा प्रकल्प हा थोड्या दिवसात येतोय.
बरोबर.
माधुरीताई यांनी याच्यावर फारच म्हणजे देवेंद्रजी फडणवीस असतील आणि पुण्यातले आयुक्त असतील कुणाल कुमार यांच्याबरोबर पाठपुरावा करून गुलटेकडीचा एक आगळा वेगळा SRA प्रकल्प आत्ता 6,000 कोटीचा प्रकल्प येऊन थापलेला आहे.
बर.
मध्यंतरी थोड्या दिवसापूर्वी याबद्दल जाहिराती आले वर्तमानपत्रामध्ये, तर त्या जाहिरातीमध्ये प्रामुख्याने म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात बिल्डर विरहित झोपडपट्टी ही आम्ही केली, म्हणजे आम्ही करतोय.
बर.
त्यामुळं माधुरीताई मिसाळ असन एकदम आत्मीयतेने हे प्रश्न हाताळले त्यांनी. आणि त्यांनी सांगितलं की पुढच्या काळात तुम्ही बघत असाल SRAचे पुनर्वसन योजना फक्त कागदावर असतात, पण आम्ही देवेंद्रजींना हे सांगितलं, पटवून दिलं की बाबा बिल्डर नसल्यामुळे अनेक लोक बिल्डरांचा आमिष दाखवतात, गुंड लोक वाढतात, व्यसनाधीन वाढतं, फॉर्म भरण्याच्या नावात बरेच कामाच्या बाबतीत कामाचा दर्जा कमी होतो. ह्याच्यावर बसून एक सोल्युशन काय काढलं की बाबा वस्ती भागातल्याच लोकांनी पुढे येऊन, ज्यांची सहमती असेल अशा लोकांनी पुढे येऊन बिल्डर न करता शासनाने पाठपुरावठा करून हे स्कीम करा. तर 6,000 कोटी रुपये आलेत आता. मला वाटतं येणाऱ्या निवडणूक झाल्यानंतर हा प्रकल्प मार्गी लागेल. ह्याच्यामध्ये काय करणार आम्ही, बिल्डर आणि झोपडपट्टीधारक ह्या दोघांमध्ये तिसरा व्यक्ती कोणी नसेल, बिल्डर ह्याच्यामधनं मुक्त, बिल्डर मुक्त पहिला प्रकल्प असेल हा पुण्यातला.
बर.
त्यामध्ये थेट नागरिक, लाभार्थी आणि शासन, तर शासन हे दोघं मिळून हा प्रकल्प फार मोठ्या आमचा 14 एकरमध्ये हा प्रकल्प होणार आहे. आणि हा पुण्यातल्या दृष्टीने किंवा महाराष्ट्राच्या दृष्टीने हा गुलटेकडी प्रकल्प म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात नावलौकिक होईल थोड्या दिवसात.
क्या बात है, नक्कीच. दादा, इतक्या वर्षामध्ये तुम्ही वस्ती भागामध्ये अनेक सरकारी योजना आणल्या आणि त्याचे लाभ त्यांना मिळालाय लोकांना. म्हणजे आम्ही बघितलंय की याची दखल दूरदर्शननी घेतली. तर ह्या योजना नक्की काय काय आहेत आणि असं काय की त्यांनी दखल घेतली तुमची?
पंतप्रधान मोदीजींनी जेवढ्या योजना तुम्ही काढलेल्या असतात त्या महिलांच्या रिलेटेड असेल नाही तर गोरगरिबांच्या रिलेटेड असेल. त्यामुळं या सर्व योजना मी माझ्या भागात कसं येता येईल, म्हणजे तुम्ही बघत असाल मुद्रा योजनेतनं मी 25 ते 26 लोकांना लाभार्थ्यांना रिक्षा मिळवून दिल्या. मुद्रा योजनेच्या माध्यमातून असेल, तुम्ही आता नवीन रिसेंटली लॉन्च झालेली विश्वकर्मा योजना असेल, मी माझ्या हे भागामध्ये सुतार काम करणाऱ्या आमचे मित्र आहेत, सुतार काम करणारे असतील त्यांना विश्वकर्माचे किट मिळवून दिले, 1 लाखाचं त्यांना त्यासाठी अनुदान मिळवून दिलं. अनेक योजना असतील. मी मातृवंदन योजनेच्या ज्या आमच्या भागातल्या माता भगिनी त्यांच्या पहिल्या बाळाला 5,000 रुपये त्यांना मिळतात हे माहीत नव्हतं, पण मी त्या लोकांना मिळवून दिले. अनेक केंद्राच्या मी माझ्या भागात तुम्ही बघत असताल मोलकरीण समाज फार मोठा आहे, कारण माझ्या भागात सॅलिसबरी पार्क, मार्केट यार्ड, उच्च अभिरुच्च सोसायटी आहेत, त्यामध्ये काम करणारे प्रामुख्याने झोपडपट्टीतल्या महिला आहेत.
बरोबर. बरोबर.
ह्या माता भगिनी कष्टकरी आहेत, बांधकाम कामगार आहे, कोणी मोलकरीण कामगार आहे. मग मी मोलकरीण कामगारांसाठी संच वाटपाची एक स्कीम घेतली, जी बांधकाम कामगारांची आहे. तर ह्यामध्ये प्रामुख्याने गोरगरिबांच्या घरी जाऊन नोंदणी करून यांना लाभ मिळवून दिला.
बर.
विधवा महिला असतील, विधुर असतील यांच्यापर्यंत. माझ्या भागात सगळ्यात लोकप्रिय योजना असेल ती संजय गांधी निराधार योजना. मी तळागाळात जाऊन जे विधवा, ज्या आपल्या माता भगिनींनी काही कारणावश त्यांच्या व्यसनाधीन होऊन त्यांचे पती गमावलेला आहे, अशा लोकांना 1,500 महानगरपालिकेकडनं पेन्शन असेल, त्याचबरोबर केंद्र सरकारच्या तुमच्या दिव्यांग पेन्शन योजना असेल, अशा अनेक योजना पोहोचवलेल्या आहेत. त्यामुळं मला त्या भागात काम करताना त्याचा आनंद मिळतो की बाबा मी गोरगरिबांपर्यंत अनेक योजना सहजरित्या पोहोचवल्या. याच माझ्या कामाची दखल म्हणजे मी बांधकाम कामगार असेल, इतक्या योजना आहेत की त्या योजना तळागाळात राबवल्यामुळे लाभार्थी, मी स्वच्छ भारताची एक स्कीम आहे टॉयलेट, हर घर स्वच्छता अभियान, मी माझ्या भागातल्या 150 ते 170 लोकांना या घरटी शौचालय बांधून दिले.
बर.
त्यामुळं ह्या कामाची मला मीडियाद्वारे असेल, सगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा दूरदर्शन असेल, वेळोवेळी दखल घेत आलेला आहे. त्याबद्दल मला स्वतःला कार्यकर्ता म्हणून त्याचा अभिमान आहे.
दादा, तुमच्या एकता प्रतिष्ठानची शहरभर चर्चा असते, सारखं नाव तुमचं हायलाईटमध्ये असतं, तर तुमच्या प्रतिष्ठानचं स्वरूप काय आहे नक्की, किंवा आमच्या प्रेक्षकांना सविस्तर त्याची माहिती सांगा.
मुळात वस्ती भागात जन्म झाल्यामुळे एकता प्रतिष्ठान ही माझी मातृसंस्था आहे.
बरोबर.
त्या संस्थेमध्ये एकता प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक गरजूंना मदत आजपर्यंत आम्ही दिलेली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने असेल होळीमध्ये नका टाकू पोळी, म्हणजे आम्ही काय करतो, आमच्या भागातल्या सगळ्या ज्या होळ्या पेटतात त्या होळ्यामध्ये जी गरम गरम पोळी देवाला अर्पित होते ती पोळी आम्ही तिथं एक आमचं बॉक्स ठेवून एक कलेक्शन करून सर्व गरिबांना देतो. त्याचबरोबर वर्षभर आम्ही सगळे युवक वस्तीतले एकत्र येतो, जे निर्व्यसनी आहेत, ते चांगल्या हुद्द्यावर काम करतात, वस्तीमधनं ते प्रामुख्याने मोठे झाले, अशांचा आमचा 50 लोकांचा संच आहे. त्या लोकांच्या स्वतःच्या पगारामधनं काय पैसे राहतात त्या पैशातनं एकत्र येऊन दिवाळीमध्ये आम्ही गरजूंना कपडे वाटतो, वर्षभर आम्ही उपक्रम करत असतो. आम्ही प्रत्येक महापुरुषांची जयंती वाचून नव्हे नाचून नव्हे तर वाचून साजरा करतो.
क्या बात.
तुम्ही बघत असाल वस्ती भागामध्ये सगळ्यात जास्त डीजे डॉल्बीचा प्रकार हा आमच्या वस्तीत चालतो.
बरोबर.
संपूर्ण पुण्यामध्ये सगळ्यात कर्कश आवाज, शार्पी बिरपी, अनेकांना त्यातनं इजा होते. पण आम्ही प्रामुख्याने ह्याच्यावर मार्मिक उत्तर शोधलंय बाबासाहेबांचं, तर नाचून नव्हे तर वाचून मोठे व्हा.
हम्म हम्म
तर आम्ही काय करतो, बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, अण्णाभाऊ असेल किंवा आमचे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, आम्ही पुस्तक मोठ्या प्रमाणात भेट देतो आणि पुस्तकाच्या माध्यमातून अनेक युवक नवीन भविष्यातले युवक घडतात.
हम्म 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 हम्म.
त्या वस्ती भागामध्ये आम्ही लायब्ररी एक सुरू केली, त्या माध्यमातून काम करत असतो.
बरोबर.
पुढे गेलो तर आम्ही ह्या महापुरुषांचा आदर्श अंगणवाडीच्या सेविकांनी घ्यावा म्हणून एकता प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही त्यांना त्यांचे साहित्य असेल ते मोफत दिले, वजन काटा असेल, असे गरजूंना मदत आम्ही प्रामुख्याने करत असतो.
हम्म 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 हम्म
आणि एकता प्रतिष्ठानची उंची आज जी तुम्ही चर्चा वगैरे म्हणताय, तर हे आम्ही सगळे एकता म्हणजे काय, सर्व धर्म समभावाचे मुलं एकत्र येऊन वस्तीच्या मुलांनी सुरू केलेली ही एक चळवळ आहे.
हम्म हम्म हम्म. बरोबर बरोबर
आणि ही चळवळ आगळी वेगळी का, कारण वस्तीत राहणाऱ्या ज्या याचना यातना भोगल्यात ह्या युवकांनी एकत्र येऊन आगळी वेगळी ही समाजाला दिलेलं एक व्यासपीठ आहे. आणि त्यामुळं आमच्या कितीतरी मुलं असतील वस्ती भागात, तुम्ही बघा आम्ही एकता प्रतिष्ठानच्या माध्यमातून कोणी IAS झाला, आमचा जज झाला मुलगा, तर आमच्या वस्ती भागातला कुठलाही मुलगा एज्युकेटेड चांगल्या हुद्द्यावर गेला तर सर्वात पहिले आधी आम्ही एकता प्रतिष्ठानच्या माध्यमातून जातो, त्याला पेढा भरवतो, त्याच्या घरच्यांना फेटा बांधतो आणि त्याला प्रोत्साहित करतो, अभिनंदन त्याचं घेतो. त्यामुळं येणारी पिढी, त्याच्या शेजारी राहणारे लोक, त्यांना वाटतं बाबा आमचा अमुक अमुक मुलगा ह्या CA पदावर गेला, त्यामुळे गणेश भाऊ आले होते. तर हे फार मोठा आदर्श आम्ही वस्ती भागात सगळ्यांचे मिळून एकत्र तयार केला.
बरोबर. मस्त. ताई, निवडणूक आणि पैसा हे समीकरण ठरलेलं आहे.
बरोबर.
निवडणूक लढायची म्हणजे भरपूर पैसा लागतो. मग तुमच्यासारखा सामान्य कार्यकर्ता ही निवडणूक झेपेल का तुम्हाला?
हो, अगदी बरोबर आहे. पण हा नियम मला लागू होत नाही. हा नियम कोणाला लागू होतो? जे 5 वर्षातून एकदा येतात, त्यांना पैसे ओतायची गरज असते. पण माझ्या वस्तीतले लोक स्वतः मला प्रतिनिधित्व द्यायला तयार आहेत. तर त्यांचं असं म्हणणं आहे की तू शिकलेली आहेस, एवढं तुला शिकून वगैरे मोठं केलंय, तर आमच्यासाठी तू उभी हो. आणि मला याची खात्री आहे की मला ते निवडून देतीलच.
दादा, जर जनतेने तुम्हाला निवडून दिलंच तर तुमच्या अशा डोक्यात काय कल्पना आहेत की प्रभागासाठी ह्या मोठ्या मोठ्या गोष्टी करायच्या आहेत? काय ब्ल्यूप्रिंट रेडी आहे तुमच्याकडे?
नक्कीच आम्ही आज त्या भागात काम करतो. माझ्या भागात सगळ्यात जास्त कॉलेजेस आहेत, शाळा आहेत.
बर
मुळामध्ये माझ्या भागामध्ये महाराष्ट्र मंडळासारखं अद्ययावत पुण्यातलं सगळ्यात मोठं प्लेग्राऊंडचा एरिया, मैदानी खेळ ज्याला म्हणतो आपण, तर माझ्या भागातले मुलं नाही आहेत त्या भागामध्ये, शाळेमध्ये आहेत पण फार कमी प्रमाणात.
बर. बरोबर.
तर त्याची पटसंख्या वाढवणं, पुढच्या काळात टिमोवीसारखी बाकीच्या शाळांना पटसंख्या, मी ज्या संत नामदेव शाळेत शिकलो त्या शाळेची पटसंख्या फार कमी झालेली आहे, ती वाढवणं, मुळामध्ये तिथल्या स्थानिक लोकांना त्यामध्ये पाठवणं, तिथल्या शिक्षणाचा दर्जा वाढवणं, ह्यासाठी काम करेल. पुढच्या काळामध्ये <clears throat> तुम्ही बघा वाहतुकीचा प्रश्न झाला आहे. आता पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रामध्ये पहिलं शहर असेल पुणे शहर, तिथं बॅटरीच्या 1000 गाड्या चालतात, बसेस चालतात.
बर.
तर ह्याच ग्रीन CNGवर आलेल्या आहेत. या सगळ्यामुळं वाहतुकीचा बराचसा ताण कमी झालेला आहे. मेट्रो असेल माझ्या भागात स्वारगेट ते कात्रज आता माधुरीताईंच्या पाठपुराव्याने पुढे झालेली आहेत.
बर.
आमचे केंद्रातले, राज्यातले सगळे नेते काम करतात. आत्ता माझा गंगाधामचा फ्लायओव्हर असेल, याच्यामध्ये उत्तम त्याचं नियोजन माधुरीताई यांनी केलेलं आहे. एक चांगला सिग्नल फ्री तो फ्लायओव्हर उड्डाणपूल मोठा होईल आणि उत्कृष्ट नव्या नव्या दमाचा, नव्या तंत्रज्ञानाचे विकसित करून तो नवीन प्रकल्प त्यांनी हाती घेतलेला आहे.
बर.
त्याचबरोबर माझ्या भागामध्ये वस्तीचा फार मोठा भाग आहे. माझा भाग सर्व 50% वस्तीचा असल्यामुळे SRAचा मी चांगला प्रकल्प पुढच्या काळामध्ये त्या भागामध्ये माधुरीताई आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या माध्यमातून SRA प्रकल्प राबवेल त्या भागामध्ये.
बर.
त्याचबरोबर वस्ती सोडल्यानंतर आमच्या चाळी आणि सोसायटीचा भाग येतो. सोसायटीच्या भागामध्ये पाणी पुरवठा थोडा कमी प्रमाणात होत असतो, त्यामुळे म्हणजे 24 तास अशी LNT टाकी निर्माण केलेली आहे आमच्या भागामध्ये आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी मिळून.
बर.
त्यामुळं तो पाण्याचा प्रश्न मार्गी लागेल. त्याचबरोबर ह्या सगळ्यांना एकरूप अशी एक बऱ्याच त्या योजना मोदी सरकारच्या किंवा देवेंद्रजींच्या ह्या योजनामध्ये लाभार्थी फार कमी जास्त होत असतो, कारण अनेकांना योजना तुम्ही बघत असाल तर मोदी सरकारच्या DBT योजना अंतर्गत असतात, थेट बेनिफिट त्यांच्या अकाउंटमध्ये. तर त्यामुळं एका छताखाली जनसंपर्क कार्यालय माझं असेल, त्या सगळ्या योजना 24 तास माझ्या ऑफिसला सुरू करेल मी नगर निवडून आल्यानंतर आमच्या परिवारातलं कोणी.
बर. क्या बात.
तर ह्या योजना म्हणजे कोणी माता भगिनींना तिथनं परत जाता येणार नाही, ही योजना माहीत नाही, फक्त TV ला ऐकली पण मला फायदा मिळत नाही असं होणार नाही.
बरोबर.
माझ्या भागात सगळ्या योजना एका छताखाली त्यांना देण्याचा प्रयत्न करेन मी. परत मुलांना ई लायब्ररीचं सारखं एक चांगलं विजन माझी बहीण आणि मी मिळून, तर ई लायब्ररी म्हणजे काय, आमच्या भागात लायब्ररी आहेत, पुस्तकं आम्ही देतो, वाटतो, पण माझ्या भागात अत्याधुनिक लायब्ररी म्हणजे जे माझ्या भागातले मुलं आहेत ते आळसपणा करतात पुस्तक वाचण्यापासून. तुम्ही बघत असाल मोठे मोठे पुस्तकं असतात, तर आपले मुलं मोबाईल यूट्यूबच्या जगामध्ये आहेत, त्यामुळं ते स्क्रोल करण्याच्या ह्याच्यामध्ये असतात.
बरोबर, बरोबर.
त्यामुळं त्यांना ई लायब्ररी, ऑडिओ लायब्ररीच्या माध्यमातून अत्याधुनिक MPSC UPSCची मुलं त्या भागात शिकतील आणि पुढच्या काळात चांगला त्याच्यामध्ये आमच्या वस्ती असेल, चाळी असेल, यातले युवक पुढे गेले पाहिजे.
बरोबर.
आता थोड्या दिवसापूर्वी माझ्या भागातला एक चांगला युवक जज झाला, म्हणजे पुण्यातला दुसरा जज होता तो, त्या तसे पुढे आले पाहिजे.
बरं. बर.
त्यांनी मला मध्यंतरी येऊन भेटले की बाबा मला काय मदत करता येईल वस्ती भागातले, चाळी भागातल्या मुलांना, तर मी करेल.
बरोबर.
तर या सगळ्या योजनांचा पाठपुरावा मुळात नागरिकांना योजना मिळाल्यानंतर तो मला वाटतं सुदृढ होतो किंवा मुख्य प्रवाहात येतो. तर मुख्य प्रवाहात आणण्यासाठी केंद्राच्या, राज्याच्या आणि महापालिकेच्या अनेक योजना एका छताखाली आणेन हे मी वचन देतो तुमच्या माध्यमातून.
क्या बात.
आणि त्याचप्रमाणे सेफ्टीच्या दृष्टिकोनाने पूर्ण प्रभाग आम्ही CCTV युक्त करणार आहोत.
त्याचप्रमाणे ससूनच्या धर्तीवर माधुरीताई यांच्या दूरदृष्टीने माझ्या भागात ESI सारखा एक 500 बेडचा प्रकल्प सुरू झाला आहे. तो मला वाटतंय साधारण थोड्या दिवसामध्ये सगळ्यांना लोकार्पित होईल. माधुरीताईंच्या अनेक केंद्रीय मंत्री यांचा पाठपुरावठा करून त्यांनी एक मोठं हॉस्पिटल त्या भागात होतं आहे. म्हणजे त्यामुळं माझ्या भागातली आणि पर्वती मतदारसंघातली मुळात आरोग्याची समस्याच मला वाटतं मिटेल.
ताई, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती तुम्ही तुमच्या प्रभागातल्या नागरिकांना काय आवाहन कराल?
या मंचाद्वारे मी जनतेला एवढंच आवाहन करते की कुठल्याही आमिषाला बळी न पडता एखाद्या सामान्य कुटुंबातल्या उमेदवाराला संधी द्यावी.
माझ्या प्रभागामध्ये महिला आरक्षण पडल्यामुळे माझ्या घरातील माझी भगिनी समृद्धीला हिला आम्ही उमेदवारीसाठी प्रयत्न करत आहोत. कृपया आपण सर्वांनी जी मला 20 वर्ष साथ दिली तुम्ही समाजाच्या कार्यकर्ता म्हणून, त्याच हेतूने तिच्याही पाठीशी उभे राहावे हीच तुम्हाला सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद. 100% माझ्या भागाचा कायापलट मी करीन याची जबाबदारी सर्वस्व माझी असेल.
ताई आणि दादा, तुमच्या बिझी शेड्यूलमधनं वेळात वेळ काढून तुम्ही आमच्या स्टुडिओला भेट दिली आणि जनतेच्या प्रश्नाला चांगली उत्तरं दिली, त्याबद्दल आमच्या स्टुडिओकडनं हार्दिक अभिनंदन आणि पुढच्या वाटचालीस शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.